तर हो, हा व्हिडिओ आहे ना हा तुमच्यासाठीच आहे. वजन कमी करायचं आहे, कसं कमी करू, पोटावरची चरबी, पूर्ण शरीरावरती चरबी आहे, खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या आहे, डाएट सांगा. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच बनवलेला आहे. तुम्हाला ना मी आज असा काही डाएट सांगणार आहे ना, तुम्ही एका महिन्यात तुमचं 7 किंवा 8 किलो वजन आरामात कमी करणार आहात. एक्सरसाइजसोबत तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्यावरती लक्ष ठेवणं खूप गरजेचं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्ही वेट लॉसमध्ये आहात, टेन्शन घ्यायचं नाहीये. बाहेरचे लोक बोलतायत किती जाडी झालेली आहे, कसं पोट सुटलंय, अशा लोकांकडे तुम्हाला लक्ष द्यायचं नाहीये, कारण लोक ही फक्त नावं ठेवण्यासाठीच असतात. तुम्हाला तुमचं चांगलं झाल्यावरती ती लोकं तुम्हाला बोलणार नाहीयेत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर वेट लॉसमध्ये आहात, कोणालाही सांगू नका तुम्ही काय करताय, वजन कमी करताय कसं, मी हे खाते, मी ते खाते, काहीही सांगायची गरज नाहीये. या सगळ्या गोष्टीमध्ये आपण आपल्या स्वतःकडे लक्ष देत नाही. काहीही कोणाला सांगू नका, घरातल्यांना सुद्धा सांगू नका. जे आहे ते तुम्हाला कंटिन्यू महिनाभर फॉलो करायचं आहे. बघा, तुम्हाला असं जादू झाल्यासारखं वाटेल, तुमचं वजन पूर्णपणे कमी होईल. फक्त गोष्टी सगळ्या फॉलो करा. आपण खूप सारे एक्सरसाइज करत असतो, वेगवेगळे एक्सरसाइज प्रयत्न करतो, हे करू ते करू, व्हिडिओ पाहत राहतो आणि याच्यामध्ये काय होतं की आपलं वजन काही कमी होत नाही. तर त्यासाठी तुम्हाला एक्सरसाइज सोबतच तुमचा आहार सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही काय खाताय दिवसभरात, काय पिताय, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, आजपासूनच तुम्हाला तुमचं सगळ्यात पहिल्यांदा वजन चेक करायचं आहे आणि आजच्या दिवसापासून ते पूर्ण तुम्हाला एक महिन्यानंतर तुमचं वजन चेक करायचं आहे की तुम्हाला काय फरक दिसला. बघा, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, सगळ्या गोष्टी फॉलो केला वजन नक्की कमी होणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण काय पाहणार आहोत की आपली सकाळची सुरुवात आपल्याला कशी करायची आहे. तर सकाळी सुरुवातीला आपल्याला एक कोमट पाणी घ्यायचं आहे. कोमट करा थोडंसं, जास्त गरम करायचं नाहीये. आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा चमचा, तुम्हाला अर्धा पण नाही, थोडा अर्ध्यापेक्षा कमी चमचा तुम्हाला त्या पाण्यामध्ये मध टाकायचा आहे आणि थोडंसं लिंबू, बस एवढं करून तुम्हाला मिक्स करायचं आहे आणि ते पाणी प्यायचं आहे. मध सुद्धा आजकाल ना खूप भेसळयुक्त मध भेटतात, त्यामुळे थोडं शुद्ध मध वापरा, कारण ना मधामध्ये सुद्धा साखर असते, त्यामुळे तुम्हाला शुद्ध मध घ्यायचा आहे. तुम्हाला तुमच्या आहारातून पूर्णपणे साखर बंद करायची आहे. साखरेचा कोणताच पदार्थ आपल्याला घ्यायचा नाहीये, पूर्णपणे पदार्थातून पण नाही किंवा आपण कशात मिक्स करून सुद्धा आपल्याला साखर घ्यायची नाहीये, पूर्णपणे बंद करायची. महिनाभर अजिबात साखर खायची नाही आणि तुम्हाला हा फरक ना पूर्ण एका महिन्यानंतर दिसणार आहे. त्यामुळे मध वापरताय तर ते शुद्ध आहे की नाही ते बघा आणि ते तुम्हाला घ्यायचं आहे, किंवा आवडत नसेल तर साधं कोमट पाणी सुद्धा घेऊ शकता. त्यावेळेला तुम्ही साखर कमी कराल ना, त्यावेळेला तुमचं जो वजन कमी होणार आहे हे तुम्हाला स्वतःला ज्या वेळेला जाणवेल त्यावेळेला ना तुम्ही साखर ही म्हणजे तुम्ही पूर्ण तुमच्या आयुष्यातूनच काढून टाकाल आणि त्यावेळेला तुम्हाला हा फरक दिसणार आहे. आता हे झालं, आता हे नाही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही काय करायचंय, मेथी दाणे येतात, मेथी दाणे घ्यायचे आहेत एक पूर्ण छोटा चमचा, ते रात्री तुम्हाला भिजत ठेवायचे आहेत आणि ते पाणी तुम्हाला ना सकाळी उकळून तुम्हाला प्यायचं आहे. सिप सिप करून प्या, थोडं कोमट होऊ द्या आणि हळूहळू तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे. मेथीचं पाणी जर तुम्ही प्यालात ना तर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये नक्की लवकरात लवकर रिझल्ट दिसणार आहे. तुमचा मेटाबॉलिझम फास्ट होणार आहे, तुमचं जे पण शरीरातलं टॉक्सिन्स आहे ना ते पूर्णपणे बाहेर जाणार आहे. यामुळे ना तुम्हाला सकाळी कोमट पाणी पिणं हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे जे तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही करू शकता. अजिबात न चुकता तुम्हाला हे 28 दिवस पूर्णपणे सगळ्या गोष्टी फॉलो करायच्या आहेत, अजिबात स्किप करायचं नाहीये. आता हे सगळं झालं की तुम्हाला तुमचा नाश्ता हा तुम्हाला 10च्या आत करायचा आहे. नाश्त्यामध्ये तुम्ही पोहे, उपमा किंवा तुम्ही डोसा बनवत असाल किंवा ओट्स किंवा अंडी ह्या सगळ्या गोष्टी खाऊ शकता. पण ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला तेलाचा वापर करायचा आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कमी तेलाचा वापर करूनच जेवण बनवायचं आहे. पूर्ण महिनाभर जास्त तेल वापरून तुम्हाला जेवण करायचं नाहीये. डीप ऑइली पदार्थ सुद्धा तुम्हाला पूर्णपणे बंद आहेत महिनाभर. बाहेरचे पॅकेट्स फूड, कोल्ड्रिंक, साखर, मैदा ह्या सगळ्या गोष्टी आणि मिठाचं प्रमाण सुद्धा तुम्हाला कमी करायचं आहे. कारण तेलामुळे आपलं फॅट वाढतं, वजन खूप लवकरात लवकर वाढतं, त्यामुळे तुम्हाला तेलाचा वापर हा पूर्णपणे कमी करायचा आहे. आता समजा तुम्ही पराठा खाताय, एक तुम्ही पराठा खाऊ शकता छोट्या साईजचा, भाज्या मिक्स करून सुद्धा तुम्ही पराठा बनवून खाऊ शकता. दह्यासोबत खायचा आहे पण त्या दह्यामध्ये तुम्हाला मीठ किंवा साखरेचा वापर करायचा नाहीये. जसं आहे तसं घेऊन तुम्ही थोड्या छोट्या वाटीमध्ये एक पराठा आणि दही हा तुम्ही नाश्ता खाऊ शकता किंवा तुम्ही त्यासोबत ड्रायफ्रूट सुद्धा घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं काय आहे की आपल्याला वजन कमी करायचं म्हणून आपण टेन्शन घेतो, मनात विचार करत बसतो की आता मी काय खाऊ, हे खाल्ल्याने वजन वाढेल, ते खाल्ल्याने वजन वाढेल किंवा हे खाऊ की नको, ते खाऊ की नको, हा विचार करत बसू नका. मी आज ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे ना, तुम्ही ह्या जर फॉलो केल्या तर बघा तुम्हाला तुमचं वजन कमी होतंय ना हे स्वतःला तुम्हाला सुरुवातीला अजिबात दिसणार नाही, पण एका महिन्यानंतर, एक महिना सोडा, 15 दिवसातच तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये फरक दिसेल. 8 दिवस, 5 दिवसातच शरीर पूर्ण हलकं हलकं वाटेल. एकदा नक्की करून बघा. हा माझा व्हिडिओ तुम्ही आजपासून पाहताय तर आजपासूनच फॉलो करा. सगळ्या गोष्टी आहेत तशा फॉलो करायच्या आहेत. एक्सरसाइज माझ्या चॅनलवरती खूप सारे आहेत, एकदम सोपे व्यायाम आहेत, अगदी सहज जमतील असे आहेत. कितीही वजन असू दे, कितीही वय जास्त असू दे, खूप सोपे व्यायाम आहेत. आणि तुम्हाला हे जे डाएट सांगितलेलं आहे हा पूर्णपणे फॉलो करा. आता हे तुमचा सकाळचा नाश्ता झाला की नाश्ता झाल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला जेवायचं आहे किंवा तुम्ही ना एक कुठला तरी फ्रूट्स किंवा ज्यूस पिऊ शकता. 11:30 किंवा 12 वाजता तुम्ही फ्रूट्स खाऊ शकता. आता काही लोकांना सारखी चरत राहायची सवय असते, हे खा ते खा, हे डब्यात दिसलं ते तोंडात टाक, असं काहीही करायचं नाहीये. जसं सांगितलंय तशा सगळ्या गोष्टी फॉलो करा. एका पेपरवरती लिहून ठेवा वाटल्यास, जिथे तुमचं लक्ष आता किचनमध्ये असेल तर फ्रीजवरती लिहून ठेवा की अशाच गोष्टी मला ह्या ह्या टायमिंगला फॉलो करायच्या आहेत. पूर्ण माइंडमध्ये तेच तुम्हाला सेट ठेवायचं आहे. अजिबात काही अधीमधी चरत राहायचं, अधीमधी काही खात राहायचं नाहीये. याच्यामुळे तुमचं वजन कमी होणार नाहीये. तुम्हाला वजन कमी करायचं आहे ना, तर ह्या गोष्टी फॉलो करणं खूप गरजेचं आहे. फक्त महिनाभर करून बघा. आता हे झालं की दुपारचं जेवण. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिलं काय आहे, तुम्हाला एक पूर्ण वाटी भरून ना सॅलड घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काकडी, गाजर, टमॅटो, कांदा जे तुम्हाला आवडत असेल ते, पण काकडी ही कंपल्सरी असणार आहे. काकडी आवडत नसेल टमॅटो घ्या, गाजर घ्या, पण एक असलाच पाहिजे. हे तुम्हाला वाटी भरून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा ताटातला तोच पदार्थ तुम्हाला संपवायचा आहे. किमान अर्धा तरी, निम्म्यापेक्षा निम्मा तुम्हाला तो पदार्थ पहिला संपवायचा आहे जेवायच्या आधी. आता हे झालं की तुम्हाला चपाती पूर्णपणे तुम्हाला टोटली पूर्णपणे बंद करायची महिनाभर. फक्त तुम्हाला भाकरी खायची आहे. मग आता भाकरीमध्ये तुम्ही नाचणीची, ज्वारीची, बाजरीची कोणतीही खाऊ शकता. आता हे झालं की भाकरी, भाजी आणि तुमचा जो सॅलड किंवा डाळ घेतली छोटी वाटी चालेल, भाजी कोणतीही चालेल, पालेभाजी किंवा रसाभाजी असेल किंवा तुम्ही कोणतीही भाजी असेल, त्या भाजीमध्ये थोडं प्रोटीनसुद्धा असणं गरजेचं आहे. आता प्रोटीनमध्ये खूप सारे आहेत, आपल्या व्हेजमध्ये सुद्धा खूप सारे आहे, सोयाबीन आहे, पनीर आहे, चणे आहे, राजमा आहे. ह्या सगळ्या भाज्या किंवा ज्या पालेभाज्या आहेत त्या सगळ्या तुम्ही खाऊ शकता. आता हे झालं, त्या भाज्यांमध्ये सुद्धा तुम्हाला तेलाचा वापर कमी करायचा आहे, तेल जास्त तुम्हाला वापर करायचा नाहीये. आता हे तुमचं दुपारचं जेवण असा तुमचं मील असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर समजा जेवणामध्ये भात आवडत असेल तर भात तुम्ही छोटं, अगदीच राहवतच नाहीये भात खाल्ल्याशिवाय, सुरुवातीला थोडं कठीण जाणार आहे भात सोडणं, तर एकदम थोडासा 1-2 घासासाठी तुम्ही भात खाऊ शकता. पण जर वजन कमी करायचं आहे ना तर भाताचा वापर, भात चपाती पूर्णपणे बंदच करून बघा, 1 महिना बंद करा, होणार आहे. हळूहळू सवय होईल शरीराला, थोडा वेळ लागेल, ह्या महिनाभर ह्या सगळ्या गोष्टी करा. आता हे झालं की तुम्हाला काय करायचं, भाकरी तुम्ही कोणत्याही साईजची व्यवस्थित घेऊ शकता, पोट भरेल अशी घ्या, हळूहळू जेवा तरच पोट भरणार आहे, घाई करत जेवायचं नाहीये, वेळेवरती जेवा. आता तुम्हाला दुपारचं जेवण झालं की आता समजा तुम्हाला असं वाटतंय की माझं पोट खूप भरत नाहीये, मला पोट खूप खाली खाली वाटतंय, तर काकडी वाढवा अजून एक, दही घ्या थोडंसं किंवा ताक घ्या चालेल, पण तुम्हाला त्याच्यामध्ये अजून एका भाकरीपेक्षा अजून जास्त भाकरी वाढवायची नाहीये. थोडं भाजी पण तुम्हाला थोडी वाढवली तरीही चालेल, पोट भरणार आहे.
आता दुपारचं जेवण झालं, आता इथे आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी आपल्याला भूक लागते, त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रीन टी ही कंपल्सरी घ्यायची आहे. ग्रीन टी आवडत नसेल थोडंसं लिंबू पिळा. आता लेमन टी म्हणजे त्याच्यामध्ये पण लेमनचा फ्लेवर असतो, छान असते. आणि त्या ग्रीन टी सोबत तुम्हाला भूक लागली असं वाटत असेलच तरच तुम्हाला त्यासोबत काहीतरी खायला घ्यायचं आहे. ते पण केवढं, आपल्या ह्या हातामध्ये आपल्या मुठीमध्ये बसेल एवढंच आपल्याला घ्यायचं आहे. जास्त ओव्हर जास्त काही खायचं नाही, भूक लागली म्हणून जास्त खायचं नाही आहे. ते पण तुम्हाला 4च्या दरम्यान कोणता तरी एक स्नॅक्स खायचा आहे. आता त्याच्यामध्ये तुम्ही काय खाऊ शकता तर मखाने आहेत. मखाने खूप बेस्ट, एकदम सुपर फूड आहे मखाने. त्याच्यामध्ये फॅट्स खूपच कमी प्रमाणात आहेत, फायबर जास्त आहे. थोडेसे रोस्ट करा तुपामध्ये किंवा असेच सुद्धा रोस्ट केले की त्याच्यामध्ये कांदा, काकडी हे सगळं टाकून तुम्ही भेळ टाईप असं बनवू शकता. थोडेसे शेंगदाणे टाका, चणे टाका, जे असेल ते, पण क्वांटिटी कमी, एकदम छोटी वाटी, आणि त्या ग्रीन टी सोबत तुम्ही खाऊ शकता. जास्त पण खायचं नाही आहे, एकदम थोडी छोटीशी वाटी बस. भूक लागत असेल तरच, नाहीतर तुम्ही फक्त ग्रीन टी तुम्हाला प्यायचीच आहे. आता हे झालं की त्यानंतर काय करायचं आहे, रात्रीचं जेवण हे खूप महत्त्वाचं आहे. ते पण तुम्हाला 7 किंवा 7:30 पर्यंत करायचं आहे. काहीही होऊ देत, 7, 7:30 पर्यंत तुम्हाला जेवण पूर्ण तुमचं झालं पाहिजे. माहिती आहे सकाळ आपल्याला शक्य नसतं, घरातले जेवायचे असतात, ऑफिसमधून येणारे असतात किंवा ऑफिसला जाताय, तर तुम्ही तुमचं कॅरी करा, जे असेल ते जेवण तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचं आहे. सूप घेऊ शकता, दाल खिचडी आहे. आता दाल खिचडी म्हणाल तर तुम्ही त्याच्यामध्ये राईस जास्त नाही, त्याच्यामध्ये भात, तुम्हाला जर त्याच्यामध्ये राईस टाकायचाच असेल तर तुम्ही एकदम छोटा, आपण जे पोहे खातो ते 2 चमचे तुम्ही भात त्या दाल खिचडीमध्ये, आणि बाकी सगळं भाज्या असणार आहेत. पनीरचे क्यूब्स टाकू शकता किंवा ओट्स तर खूप बेस्ट आहे, त्याच्यामुळे तुमचं पोट पण भरलेलं राहणार आहे, तुमचं जेवण पण पूर्ण कंप्लीट होणार आहे. आणि रात्रीच्या जेवणामध्ये कंपल्सरी तुम्हाला सॅलड असणे गरजेचं आहे, तो वाटीभर असणारच आहे. जर भाकरी खात असाल भाकरी खाऊ शकता, कोणतीही भाजी कमी तेलात वापरलेली, फक्त सकाळी आणि संध्याकाळपर्यंत जे पण खाताय त्या जेवणामध्ये थोडं तरी प्रोटीन असणं गरजेचं आहे भाज्यांमध्ये, जे खात असाल त्याच्यामध्ये बस. याच्या पलीकडे तुम्हाला काहीही खायचं नाहीये. रात्री भूक लागत असेल पाणी प्या किंवा ग्रीन टी घ्या चालेल, किंवा काकडी कापून खा चालेल, पण बाकी काहीही खायचं नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी. पाणी तुम्हाला 3, 3.5 किंवा 4 लिटर पाणी हे प्यायचंच आहे. 3 लिटर तरी पाणी तुम्हाला प्यायचंच आहे. संध्याकाळी जेवायच्या अगोदर तुमचं 3 लिटर पाणी पिऊन झालं पाहिजे, म्हणजे 6, 6:30 वाजेपर्यंत तुमचं 3 लिटर पाणी कोणत्याही परिस्थितीत पिऊन झालं पाहिजे.
मग तुम्ही सुरुवातीला हळूहळू प्या, कारण शरीराला सवय नसते एवढी पाणी पिण्याची, त्यामुळे बसून व्यवस्थित हळूहळू एक एक ग्लास थोड्या थोड्या वेळाने तुम्हाला प्यायचा आहे. एकदा शरीराला सवय झाली की शरीर तुमचं स्वतःच तुमच्याकडे पाणी मागणार आहे. आता एकदा सवय झाली ना की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी अशाच फॉलो करणार आहात, तुम्हाला त्याच टायमिंगला भूक लागणार आहे. फक्त महिनाभर करून बघा आणि मला कमेंट्स करायचे आहे कुणी कुणी ह्या गोष्टी फॉलो केल्या. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, तुम्ही तुमचं वजन नक्की कमी करणार आहात. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीनच आहात तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.